नमस्कार, मी गिरिजा बुडके, क्राईम डायरी न्यूज चॅनेलमध्ये आपले स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी.
कावळा नाका येथील SK टोळी कोल्हापूर जिल्ह्यातून हद्दपार. कावळा नाका येथील SK टोळीचा प्रमुख साजना अशोक कुचकौरवी याच्यासह त्याचा साथीदार बालाजी चंद्राप्पा कुचकौरवी, देवा उर्फ देवेंद्र काळू जोंधळे, विशाल विजय जगदाळे, आशिष कन्हैया पवार, साजना नागाप्पा कुचकोरवी, रोहित राजू जोंधळे, संग्राम दीपक पवार, अजय दुर्गा माने, रोहित गोखर माने, श्रीकांत उर्फ विवेक दशरथ कुचकोरवी, करण यल्लाप्पा कुचकौरी, युवराज नागेश चौगुले, सुमित यल्लाप्पा माकडवाले, सिद्धार्थ संतोष कुचकोरवी, अशोक राजू कुचकौरी आणि दीपक मलिक माने, सर्व राहणार गीता मंदिरजवळ, कावळा नाका, कोल्हापूर. या 17 जणांचा प्रस्ताव तयार करून शाहूपुरी पोलिसांनी पोलीस अधीक्षक कार्यालयाकडे सादर केला होता. वरिष्ठ पोलीस अधिकारी यांनी गंभीर स्वरूपाचे गुन्हे दाखल असल्याने गुन्हेगारावर व त्याच्या तोरीवर MPDA आणि हद्दपारीचा कारवाई करण्याचा प्रस्ताव तयार करून पाठवण्याचा आदेश कोल्हापूर जिल्ह्यातील सर्व पोलीस ठाण्याच्या प्रभारींना दिला होता. त्यानुसार कावळा नाका येथील SK टोळीवर गंभीर स्वरूपाचे गुन्हे शाहूपुरी पोलीस ठाण्यात दाखल असल्याने शाहूपुरी पोलिसांनी नमूद गुन्हेगारांना प्रस्ताव तयार करून पोलीस अधीक्षक कार्यालयाकडे सादर केला. सदर प्रस्तावाची चौकशी करण्यासाठी चौकशी अधिकारी म्हणून इचलकरंजीचे उपविभागीय पोलीस अधिकारी यांची नेमणूक केली होती. सदर प्रस्तावाची पडताळणी करून त्यांचा अहवाल पोलीस अधीक्षक कार्यालयाकडे सादर केला. पोलीस अधीक्षक माननीय योगेश कुमार गुप्ता यांनी अहवालाची दखल घेऊन दिनांक 1 जुलै 2025 रोजी SK टोळीच्या प्रमुखासह 17 जणांवर कोल्हापूर जिल्ह्यातून हद्दपारीचे आदेश दिले. शाहूपुरी पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक यांनी प्राप्त केलेल्या आदेशानुसार SK टोळीचा प्रमुख साजन अशोक कुचकवरी, बालाजी चंद्राप्पा कुचकवरी, देवा उर्फ देवेंद्र काळू कुचकवरी, विशाल विजय जगदाळे, आशिष कन्हैया पवार, रोहित राजू जोंधळे, संग्राम दीपक पवार, रोहित गोरख माने, करण यल्लाप्पा कुचकवरी, युवराज नागेश चौगुले, सुमित यल्लाप्पा माकडवाले, सिद्धार्थ कुचकवरी, अशोक कुचकवरी आणि दीपक मलिक माने यांना हद्दपारीची नोटीस बजावली असून इतर तिघांना हद्दपारीची नोटीस बजावण्याची प्रक्रिया चालू आहे. वरील हद्दपार झालेल्या कोल्हापूर जिल्ह्यात किंवा शहरात आढळल्यास त्यांची माहिती जवळच्या पोलीस ठाण्यात किंवा 0231 266 2333 वर संपर्क साधून माहिती द्यावी. माहिती देणाऱ्या गोपनीय ठेवले जाईल, असे आवाहन पोलीस अधीक्षक माननीय योगेश कुमार गुप्ता यांनी नागरिकांना केले आहे.
Crime Dairy News, गुन्ह्याचा मागोवा, सत्याचा शोध, प्रत्येक क्षण, प्रत्येक दिवस.